मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे मानेवाडी या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये टोटल 35 गट पूर्ण झालेले आहे आणि आता आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तरी आपण या मैदानातील काही टॉपच्या नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याचबरोबर उद्या एक भव्य दिव्य असं मौजे झरे या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान आहे आणि या मैदानामध्ये आपला लाडका बकासुर पळणार का नाही याचे देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, चला तर पाहूया सेमी. तर मित्रांनो, या आजच्या मैदानामध्ये वाटेगावकरांचा बादल आणि चिंचाळेकरांचा राजा सेमी क्रमांक 2मध्ये, तास क्रमांक 2मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 4मध्ये, तास क्रमांक 3मध्ये भुंगा आणि सम्राटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. भुंगा आणि सम्राट सेमी क्रमांक 4मध्ये, तास क्रमांक 3मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळतील. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये, तास क्रमांक 5मध्ये राजा आणि रैना आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर या आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 6मध्ये, तास क्रमांक 4मध्ये आपल्याला सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आणि गोविंदा ही गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक 6मध्ये, तास क्रमांक 4मध्ये. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर. मित्रांनो, आज काही कारणास्तव गटाला गाडी फॉल झाली आणि गाडीला निकाल भेटला नाही मित्रांनो. आता आपण पाहणार आहे उद्या एक भव्य दिव्य असं मौजे झरे या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे बरं का. आणि या मैदानात आपला लाडका बकासूर पाळणार का नाही याची अपडेट आपण देऊया. तर मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य असं झरे या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक भव्य दिव्य असं पर्व पहिले मैदान पार पाडणार आहे. प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय 90,000, तृतीय 80, चतुर्थ 70, पाचवं 60, सहावं 50, सातवं 40, आठवं 30 आणि नववं 20,000 असे मैदानाचे बक्षीस स्वरूप असून या मैदानामध्ये आपला लाडका बकासूर 100% आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. हारला म्हणून संपला नाही मित्रांनो, हारला म्हणून कधी खचून जाणार नाही आणि दुसऱ्या मैदानात 100% कमबॅक करणार असा इतिहास बकासूरच्या नावावर आहे. तर मित्रांनो, बकासूर चाहते असतील, फॅन असतील, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की उद्या देखील आपला लाडका बकासूर 100% आपल्याला या झरेच्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, राजा असेल, भुंगा असेल, रैना असेल, सर्जा असेल, या सर्व नंदींना आजच्या सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर उद्याच्या या झरीच्या ओपनच्या मैदानामध्ये आपल्या लाडक्या बकासूरला देखील मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.